Jalgaon जिल्ह्यामध्ये वाळू माफियांचा हैदोस सुरू आहे. निवासी जिल्हाधिकाऱ्यांना मारहाण करत त्यांची गाडी फोडण्यात आली. वाळू माफियांच्या या हल्ल्यामध्ये निवासी जिल्हाधिकारी सोपान कासार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अत्यंत धक्कादायक बातमी, Jalgaon मधून निवासी जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली, त्यांना दुखापत झालेली आहे. आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. वाल्मिक, वाळू माफियांचा हैदोस Jalgaon जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यामधून ही घटना पुढे येते. नेमकं काय काय झालंय?
निश्चितच बघायला गेलं तर Jalgaon ते तरसोद दरम्यान तहसीलदार सहित पथकाचे एक, एक कारवाई सुरू असताना त्या ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी हे देखील त्या ठिकाणी पोहोचत असताना मात्र वाळू माफियांचे सातत्याने अधिकाऱ्यांच्या मागे दुचाकीवर पाठलाग करण्याचा हा एक पहिला प्रकार नाहीये, हा अनेकदा घडला आणि त्या माध्यमातून याच ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी यांनी त्याच ठिकाणी वाळू माफियांची वाहनांवर कारवाई करायला सुरुवात केली होती. त्यांचे वाहन अडवण्यात आले होते.
हम्म हम्म
मात्र वाळू माफियांनी जिल्हाधिकारी जे निवासी जिल्हाधिकारी जे होते थेट त्यांच्यावर लोखंडी रॉडनी हल्ला चढवला आणि यामध्ये ते गंभीर दुखापत झाले.
हम्म ठीक
त्यांच्यासोबत वाहन चालक होते, त्यांना देखील किरकोळ लागलेलं आहे. मात्र एकीकडे बघायला गेलं तर Jalgaon जिल्ह्यामध्ये सातत्यानं वाळू माफियांचे हल्ले हे अधिकाऱ्यांवर वाढताना दिसतात आहे.
ठीक ठीक
अनुपमा.
धन्यवाद वाल्मिक दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. वाल्मिक जोशी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर Jalgaon मधून होते.